नमस्कार, मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड. आता सध्या आपल्या अंबडमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्याचबरोबर गोदावरी नदीच्या वरच्या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. तेथील कार्यकारी अभियंता आदरणीय संत साहेबांनी या ठिकाणी मला स्वतः फोन करून सांगितलेलं आहे की आता रात 9 वाजेपर्यंत 50,000 क्युसेकपर्यंत गोदावरी नदीमध्ये जायकवाडी धरणातून विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच त्यानंतर रात्रभरात कदाचित 1 लाख किंवा 1 लाखाच्या वर पर्यंत क्युसेक विसर्ग सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही सांगितलेलं आहे. त्यासोबतच इतर ज्या गोदावरी पात्रात इतर नद्या, छोट्या छोट्या नद्या आहेत, त्या मिळणाऱ्या नद्या आहेत, त्या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. पुढील काळामध्ये अतिवृष्टीसुद्धा असण्याची शक्यता आहे. याविषयीसुद्धा पुणे वेधशाळेनं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर कृपया करून जे गोदावरी नदीच्या काठावरील गावे आहेत, त्याचबरोबर इतर ज्या नद्या आहेत, गलाटी नदी आहे, सुखना आहे, दुधना आहे, या सर्व नदीच्या काठावरील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की कृपया करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण नदीकाठी जाऊ नये. सर्व आपले स्वतः सुरक्षित राहावे, इतरांनासुद्धा सुरक्षित राहण्याकरता हा मेसेज द्यावा आणि त्यासोबतच आपली जनावरेसुद्धा सुरक्षित ठिकाणी हे करावे. त्यासोबतच काही ठिकाणी पाण्याचा अंदाज येणार नाही, त्यामुळं सखल भागातील जे काही घरातील लोकं आहेत त्या सर्वच नागरिकांना माझी आवाहन आहे की त्यांनी आत्ताच आमच्याशी किंवा संबंधित तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यासोबत कृषी सहाय्यक आहे, त्यासोबतच स्थानिक पोलीस विभाग आहे, यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला तातडीनं आपली व्यवस्था करण्यात येईल. त्यासोबतच ज्या गावात पूर परिस्थिती येण्याची शक्यता आहे त्यांनी कृपया करून आपण सुरक्षित ठिकाणी प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं, त्या सूचनेप्रमाणे आपण जाऊन थांबायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये नदीमध्ये उतरायचं नाही किंवा पुरामध्ये जाण्याची हिंमत करायचं नाही. अनेक ठिकाणी काही लोक जाणीवपूर्वक किंवा काही अडचण असल्यामुळे धाडस करण्याचा प्रयत्न करत आहेत. कृपया आपण शाळकरी मुले असतील किंवा इतर जे काही सोबतचे नागरिक आहेत त्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की कृपया करून असं कोणत्याही पद्धतीचं धाडस आपण करायचं नाही आणि प्रशासनातर्फे देण्यात येणारे जे काही सूचना आहेत, त्या सूचनासुद्धा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचे आहेत आणि आपणसुद्धा स्वतः त्याचं पालन करायचं आहे. पुनश्च एकदा आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की कृपया करून आपण कोणीही धाडस करण्याचा प्रयत्न करू नये आणि सखल भागात असणाऱ्या सर्वांनाच विनंती आहे की त्यांनी सुरक्षित ठिकाणी आपण जायचं आहे. आपणास काही ठिकाणी रेस्क्यू करायची आवश्यकता असेल तर तातडीनं प्रशासनाला कळवावं, जेणेकरून आम्ही आपल्याला मदत करू. आणि ही जे काही व्हिडिओ आहे, हा जो मेसेज आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.